नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की इथे ऋषिकेशला मात्र खूपच टेन्शन आलेले असते, कारण जानकी कधीही असं खोटं बोलत नाही, पण ती का खोटं बोलली असेल या सगळ्याचा ऋषिकेश आता इथे बाहेर विचार करत असतो. तर तो आता सारखा त्या सोनारांना फोन लावण्याचा प्रयत्न करत असतो, पण काही फोन लागत नाही. शेवटी आता सोनारांना फोन लागलेला असतो. तर लगेच ऋषिकेश बोलतो, काय आहे सोनार काका, मी केव्हाचा फोन करत होतो, कुठे बिझी होता तुम्ही? तेव्हा लगेच ते सोनार काका बोलतात, अहो ऋषिकेश साहेब, मी ना मीटिंग करत होतो, आमची ना सोनार असोसिएशनची मीटिंग होती ना, म्हणून जरा बिझी होतो, सॉरी हा. तेव्हा लगेच आता ते सोनार काका बोलतात, पण मीच तुम्हाला फोन करणार होतो आज. तेव्हा ऋषिकेश बोलतो, का तुम्ही का करणार होता मला फोन? तेव्हा लगेच ते सोनार काका बोलतात, अहो तो जानकी वहिनींनी मला नऊ लाखाचा हार नव्हता दिला का पॉलिश करायला, तो तुमची नवीन सुनबाई नाही का ऐश्वर्या, ती घेऊन गेली. कसं आहे ना, जानकी वहिनींनी एवढा विश्वासाने तो हार आमच्याकडे दिला, मग तो दिला हे सांगायला नको का, म्हणून मी तुम्हाला कॉल करणार होतो. तेव्हा ऋषिकेश बोलतो, हो का, बरं झालं, मी पण त्यासाठीच केला होता, धन्यवाद हार मिळालाय म्हणून. तेव्हा लगेच आता सोनार काका बोलतात, मिळाला ना, मग बरं झालं, चालेल ठेवतो फोन, असे म्हणून फोन बंद करतात. तर इकडे जानकी रूममध्ये आवराआवर करत असते. तर आता ऋषिकेश येतो आणि म्हणतो, जानकी तू सकाळी का खोटं बोलली? तेव्हा जानकी म्हणते, कशाबद्दल बोलताय तुम्ही? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, तू हार पॉलिश करायला दिलेला असूनही का खोटं सांगितलं की चुकून तो माझ्या कपाटातच राहिला म्हणून? नाही जानकी, तू हे फार चुकीचं वागली. मी सोनारांना फोन केला होता आणि त्यांनी मला काय सांगितलंय माहिती आहे? तेव्हा आता लगेच जानकी बोलते, हो मला माहिती आहे. मग ऋषिकेश बोलतो, काय, तुला कसं माहिती आहे? तेव्हा आता जानकी लगेच ऋषिकेशचा हात पकडते आणि त्याला खिडकीजवळ घेऊन जाते. तर खिडकीचे पडदे बाजूला करताच तिथे ऐश्वर्याच्या पायाला लागलेला चिखल खिडकीला लागलेला असतो आणि एका ठिकाणी पायही तिचा वटलेला असतो. तेव्हा लगेच जानकी म्हणते, हे डाग बघितले ना तेव्हाच मला शंका आली. आणि लगेच आता हातात ऐश्वर्याचं पायातलं पैंजण घेते आणि म्हणते, हे बघा ऐश्वर्याचं पायातलं पैंजण, म्हणजे माझी शंभर टक्के खात्री झाली हे काम ऐश्वर्यानेच केले. आता मात्र लगेच ऋषिकेश म्हणतो, बाद झालं जानकी, आता मी ना तिला डायरेक्ट जाऊनच विचारतो काय प्रॉब्लेम आहे तिचा नेमकं, तिला हवंय तरी काय, आता खूप झालंय, आता ना पाणी डोक्यावरून जायला लागलंय बरं का.
तेव्हा लगेच जानकी आता ऋषिकेशला थांबवते आणि म्हणते, अहो काय करताय तुम्ही, प्लीज असं नका करू. हे तर थांबवण्यासाठी मी मगाशी स्वतः सगळा आळ माझ्यावरती घेऊन खोटं बोलले. मला घरात भांडण नकोय, आपलं कुटुंब एकत्र राहायला हवं की नाही आनंदात, म्हणून मी सगळं करते आणि त्यात तुम्ही असं वागताय. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, अगं पण असं कुठपर्यंत आपण लपत राहायचं आणि तिने तिचं कारस्थान करतच राहायचं. तेव्हा जानकी बोलते, हे बघा, एकदा का घरात भांडण झालं की ते पेटतच राहतं, त्यामुळे आपल्याला असं होऊ द्यायचं नाही, सगळं काही शांततेत करायचं आणि त्या ऐश्वर्याला धडा कसा शिकवायचा ना हे मला चांगलंच माहिती. मगाशी बघितलं ना शर्वरी माणसं किती रागवल्या होत्या आणि मी जर खरं सांगितलं असतं की मी हार दिला होता तर सगळं वाढत गेलं असतं, त्यांचीही खूप चिडचिड झाली असते आणि सगळी भांडणं वाढतच गेली असती. त्यामुळे मी बरोबर विचार करून ते माझ्यावरती घेतलं आणि मग कसं सगळं मिटलं. म्हणून असं शांततेत आपल्याला सगळं काही करायचं आहे. तुम्ही त्या ऐश्वर्याची काळजी करू नका, मी तिला योग्य धडा शिकवणार आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे बाई, तुला वाटेल तसं. त्यानंतर इथे दुसऱ्या दिवशी सकाळी ऐश्वर्या आता झोपेतून उठलेली असते. तर आता सुमित्रा लगेच तिच्यासाठी तिची आवडती ब्लॅक कॉफी घेऊन येते. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, आई तुम्ही कशाला आणली? तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, अगं तुझा पाय दुखतोय ना म्हणून, नाहीतर काय मी कशाला आणेन, तू बरी झाल्यावर तू घेत जाशील ना. ऐश्वर्या मला काय वाटतं, तू ना थोडंसं वॉक करायला पाहिजे, असं चालायला पाहिजे, मग तुझा पाय लवकर बरा होईल. घे बरं कॉफी, मग मी तुला मदत करते चालायला. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो हो. मग आता सुमित्रा लगेच तिचा हात पकडते आणि तिला तिथे चालवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा ऐश्वर्या लगेच नाटक करायला लागते, अरे बापरे आई गं खूप पाय दुखतोय असे म्हणून लगेच बेडवरती बसून घेते. तेव्हा सुमित्रा म्हणते, हो का गं, खरंच खूप पाय दुखतोय, मलमला वगैरे लावते ना तू सगळं काही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, किती काळजी करता आई तुम्ही, खरंच मला तुम्ही खूप आवडता, खरंच ना मला ना तुमची लाडकी सून व्हायचे, एकदम अशी लाडकी. तेव्हा आता लगेच सुमित्रा म्हणते, अगं हो हो किती कौतुक करशील. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ते ना तुम्ही असं सात्विक आहात, सात्विक, तुम्हाला बघितलं ना असं मन भरून पावतं, खूप छान वाटतं. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, अगं हो हो बास. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, खरंच खूप लाडक्या आहात हो तुम्ही माझ्या. तेव्हा सुमित्रा म्हणते, चल बरं आपण बाहेर जाऊन येऊया, बाहेर थोडंसं चालून येऊ, गप्पा मारूया, म्हणजे तुलाही बरं वाटेल. तर इकडे जानकी बागेत गुलाब काकांकडे येते आणि त्यांना सांगते, मला तुम्हाला एक काम सांगायचं आहे आणि योग्य पद्धतीने ते झालं पाहिजे हा. आता मात्र जानकीने ऐश्वर्याला धडा शिकवण्यासाठी प्लॅन केलेला असतो. तेव्हा गुलाब काका बोलतात, हो हो वहिनी साहेब तुम्ही काळजी करू नका. तर आता इकडे सुमित्रा आता ऐश्वर्याला घेऊन खाली आलेली असते. तर नाना, ऋषिकेश सर्वजण तिथेच बसलेले असतात.
तेव्हा आता ऐश्वर्या खूपच नाटक करत असते, अरे बापरे खूपच पाय दुखतोय. तेव्हा नाना बोलतात, अगं अजून पाय बरा नाही झाला का, तू मलम वगैरे लावते ना? तेव्हा ऐश्वर्या बोलते, ते ना काल लक्षातच नाही राहिलं. तेव्हा आता नाना म्हणतात, सारंग नाही आहे ना इथे तुझी काळजी घ्यायला. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हो ना, मी पण खूप मिस करते त्यांना. आता मात्र ऋषिकेश आणि जानकी एकमेकांकडे बघून हसत असतात, कारण ऐश्वर्या किती नाटक करते हे सगळं त्यांना माहीत असतं. त्याच वेळेस आता लगेच गुलाब काका येतात आणि म्हणतात, नाना, ऋषिकेश दादा, आपल्या घराबाहेर खूप मोठं जनावर आलंय. आता मात्र सर्वजण म्हणतात, काय जनावर? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, वेट वेट वेट, हे जनावर म्हणजे काय असतंय? तेव्हा लगेच गुलाब काका बोलतात, अहो ताई, जनावर म्हणजे साप. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आपल्या घरात साप घुसलाय साप. आता मात्र ऐश्वर्याला सापाची खूपच भीती वाटत असते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय आपल्या घरात साप? तेव्हा लगेच गुलाब बोलतो, हो वहिनी, आपल्या घरात खिडकीतून खूप मोठा साप घुसलाय हा, खूप डेंजर आहे तो. तेव्हा त्या लगेच जानकी म्हणते, आई तुम्ही काळजी घ्या तुमची, आजूबाजूला सर्वजण बघा बरं. असे म्हणून आता जानकी लगेच आपल्या हातात काळं जाड असं दोरखंड असतं ते लगेच ऐश्वर्याच्या पायाजवळ टाकते. आता मात्र ऐश्वर्याला वाटतं तो सापच आहे, ती जोरजोरात हॉलमध्ये पळू लागते. आता मात्र ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते. ती म्हणत असते, साप साप साप, वाचवा मला. सर्वजण आता ऐश्वर्याकडे बघत असतात. ऐश्वर्या लगेच खुर्चीवर उडी मारून टेबलवरती चढते. आता मात्र सर्वजण तिच्याकडे बघू लागतात. तेव्हा नाना बोलतात, अरे हिचा तर पाय दुखत होता ना, पाय बरा कसा झाला? आता मात्र टेबलवरती उभी असणाऱ्या ऐश्वर्याला तर धक्काच बसतो, कारण सर्वांसमोर आता तिने नाटक केलंय हे उघड झालेलं असतं. तेव्हा सुमित्रा म्हणते, अगं हो ना, असा एका क्षणात कसा पाय बरा होईल? तेव्हा लगेच जानकी बोलते, आई त्याला शॉक थेरपी म्हणतात. तेव्हा नाना म्हणतात, काय हे काय असली कसली थेरपी आहे? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हो नाना, जानकी बरोबर बोलते. तेव्हा जानकी म्हणते, कसं आहे ना नाना, आपला एखाद्या वेळेस पाय वगैरे मुरगाळला ना तर तो अचानक मुरगळतो ना, तसाच एखाद्या भीतीने असा शॉक बसतो आणि तो बरा होतो, त्याला शॉक थेरपी म्हणतात. हो की नाही ऐश्वर्या, बरोबर बोलते ना मी? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो, कदाचित ना जास्तच भीती वाटली ना मला, म्हणून तो पळून गेला असेल आणि माझा पाय बरा होऊन गेला, बरं झालं, हे बघा आता ठीक झालाय. तेव्हा सुमित्रा म्हणते, बरं झालं बाई, तुझा पाय बरा झाला ते. तेव्हा लगेच जानकी आता ऐश्वर्याला हात देते आणि म्हणते, ऐश्वर्या चल खाली ये, वरती जाणाऱ्यांना खाली कसं घ्यायचं ना हे मला चांगलंच माहिती आहे, चल चल उतर, आता तुझा पाय बरा झालाय ना, मार उडी. असे म्हणून ऐश्वर्या आता खाली येते. तेव्हा आता ऐश्वर्या मात्र भामटी झालेली असते, सर्वजण तिच्याकडे बघत असतात.
तेव्हा जानकी बोलते, चल ऐश्वर्या, मी तुला रूममध्ये सोडते. त्यानंतर इकडे गुलाब काका पोर्चमध्ये सगळ्या खतांच्या गोण्या आणत असतात. तेव्हा ऋषिकेश दादा येतात आणि म्हणतात, गुलाब काय करतोय तू? तेव्हा गुलाब काका बोलतात, अहो दादासाहेब, हे बघा, मी ना आपल्या बागेतील सगळ्या झाडांना हे खतं टाकतोय. त्याच वेळेस आता जानकी आणि लगेच ऐश्वर्या तिथे येते. तेव्हा गुलाब बोलतो, खरं ना सारंग काका पाहिजे होते, कारण ते माझे गुरु आहेत ना. सारंग दादा नाही आहे ना, त्यामुळे मला करमतच नाही आहे. सगळं काही त्यांनी शिकवलं आहे ना मला. तेव्हा जानकी बोलते, काळजी करू नका, ते जरी नसेल तरी त्यांची बायको आहे ना, तुम्ही तिला शिकवा कसं झाड लावायचं. आणि मला काय वाटतं, आपल्या घरातले प्रत्येकाने एक एक झाड लावलं ना, तसं ऐश्वर्याने पण लावावं. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो बरोबर कल्पना आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पण मला नाही जमत हे गार्डनिंग वगैरे. तेव्हा लगेच आता जानकी बोलते, अगं गुलाब काका आहे ना, तुला सगळं शिकवतील ते, हो की नाही? तेव्हा गुलाब काका बोलतात, हो हो वहिनी, काळजी करू नका, चला मी शिकवतो. असे म्हणून आता लगेच गुलाब काका इथे ऐश्वर्याला शिकवत असतात. तेव्हा ऐश्वर्या मनाशीच म्हणते, आता हा नोकर मला गार्डनिंग करायला शिकवणार आहे, ही जानकी हे सगळं मुद्दामहून करते, पण मी हिला सोडणार नाही. तर इकडे ऋषिकेश आणि जानकी घरात आलेले असतात. त्याच वेळेस ओवी तिथे रडत येते. ती आता शाळेतून आलेली असते. तेव्हा आता सर्वजण तिला विचारू लागतात, ओवी काय झालंय, का रडते तू? तेव्हा ओवी बोलते, मला ना शाळेतल्या मुलांनी खूप चिडवलं, मी हरवलेली मुलगी आहे आणि मला मारलं, ढकलून दिलं. तेव्हा लगेच जानकी बोलते, ओवी तुझी यात काही चूक होती का? तेव्हा ओवी बोलते, नाही ग आई, माझी काही चूक नव्हती. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, अगं ओवी रडू नको बरं. तेव्हा जानकी बोलते, तुझी चूक नसताना तू गप्प कशी बसली? ओवी मी तुला काय शिकवलंय? आपली काही चूक नसताना का ऐकून घ्यायचं? हे बघ, त्रास देणाऱ्यापेक्षा त्रास सहन करणाराही गुन्हेगार असतो. त्यामुळे टीट फॉर टेट, जशास तसे उत्तर द्यायला हवे. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता ऐश्वर्या ला झाड लावलेल्या कुंडीत आता खत टाकत असते. तेव्हा गुलाब काका बोलतात, अहो असं काय करता, एवढं का टाकता, जमीन नापीक होईल आणि पीक जळून जाईल. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो का? आता मात्र ऐश्वर्याने शेतकऱ्यांना वाटणाऱ्या खतामध्ये ते सगळं पावडर खत एकत्र केलेलं असतं, कारण जास्त प्रमाण वापरल्यानंतर शेती नापीक होते आणि पीक जळून जाते. त्यामुळे या ऋषिकेश आणि जानकीची चांगलीच नाचक्की होईल. म्हणून आता ऐश्वर्याने सगळ्या गोण्यामध्ये ती पावडर कालवलेली असते. आता मात्र सगळ्या शेतकऱ्यांना ती वाटप चालू असतानाच गुलाबकाका गोण्या वाहत असतात. त्याच वेळेस एक गोणी फुटून जाते. तेव्हा लगेच जानकीच्या लक्षात येतं की या गोण्यांची शिलाई कोणीतरी उसवली. आता मात्र लगेच जानकीला त्या पावडरचे कागद सापडतात. तेव्हा जानकी बोलते, अरे बापरे, म्हणजे यात कोणीतरी मिलावट केली.
जी आपण शेतकऱ्यांना खतं वाटतोय ना त्यात मिलावट केलेली आहे. नाही नाही, अशाने तर शेतकऱ्यांची शेती जळून जाईल, काहीतरी करावं लागेल. आता मात्र जानकी काय करेल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.